ladki bahin योजनेसंदर्भात आताची मोठी बातमी समोर आलेली आहे. ladki bahin योजनेमधून 1 कोटी महिलांना वगळलं जाणार आहे. 1 कोटीहून अधिक महिलांचं ई-KYC अद्याप अपूर्ण आहे. ई-KYC पूर्ण करण्यासाठी उद्या शेवटचा दिवस आहे.
बहीण योजनेच्या निधी वाटपाचा कार्यक्रम होतोय. रेशीमबाग मैदानावर दुसऱ्या टप्प्यामधील लाभार्थी महिलांना निधीचं वाटप होणार आहे आणि या कार्यक्रमाला eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ajit pawar यांच्यासह मंत्रिमंडळातील अनेक मंत्री हे उपस्थित असतील.
आणि एवढंच सांगतो की तुम्ही जो विश्वास दाखवलेला आहे हा विश्वास सार्थ करण्याचं काम हा तुमचा लाडका भाऊ eknath shinde केल्याशिवाय राहणार नाही. लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊही आहेत आणि म्हणून जे काही या भागामध्ये विकासापासून वंचित काही गोष्टी आहेत या विकासाला कुठेही पैसे कमी पडणार नाहीत ही खात्री देखील आपल्याला मी देऊ इच्छितो. आणि पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. आपण माझं 2.5 वर्षाचा मुख्यमंत्री काळातलं काम पाहिलेलं आहे आणि या राज्यामध्ये जे काही आपण काम केलं, या परिसरामध्ये देखील आपण या सातारा जिल्ह्यामध्ये झालेलं काम, महाबळेश्वरमध्ये झालेलं काम, खाली तापोळ्यात झालेलं काम आपल्या समोर आहे. आणि म्हणून विकास प्रकल्प राबवण्याचं काम आपण केलं आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आपण केली. लाडक्या बहिणी इकडे आहेत. मी आपल्याला एवढंच सांगतो, कोणी किती अफवा पसरवल्या तरी ladki bahin yojana कधीही बंद होणार नाही, बंद होणार नाही, बंद करू देणार नाहीत. आणि लाडका भाऊ पण आता आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगतो की आता येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत, नगरपालिका, जिल्हा परिषदा, या सर्व इकडे नगरपालिका आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील ना, आणि त्यामुळे आपल्या या सर्व निवडणुकांमध्ये भगवा फडकवायचं काम आपल्याला करायचं आहे आणि आपण तो फडकवाल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. पालकमंत्री महोदय इकडे आहेत. पालकमंत्री महोदयांना एवढंच सांगतो, या भागामध्ये जिथं जिथं काही आपली विकासाची कामं करायची आहेत त्याच्यावर देखील बारीक आपलं लक्ष ठेवा. या ठिकाणी विकासाला चालना देण्याचं काम आपलं महायुती सरकार करतं आहे आणि म्हणून असंच काम यापुढे देखील चालू ठेवूया. पुन्हा एकदा सर्व या ठिकाणी आलेल्या ज्यांचा प्रवेश झालाय त्या सर्व लाडक्या भावांचा, लाडक्या बहिणींचा मी स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समस्त लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट. लाडक्या बहिणींची KYCची उद्या शेवटची तारीख असल्याने काही महिला ज्या आहेत त्या अजूनपर्यंत त्यांनी KYC केली नाही. हा जो आकडा आहे तो 1 कोटीपर्यंतचा आहे. 1.5 कोटी महिलांचं जे KYC ते कंप्लीट झालेलं आहे, परंतु 1 करोड महिलांचं अजूनपर्यंत जे KYC ते कंप्लीट झालेलं नाही आहे. आणि जर त्यांचे हे कंप्लीट झालं नाही तर त्यांना या योजनेचा जो लाभ आहे, पुढील महिन्यांचा हप्ता आहे तो देखील मिळणार नाही. त्यामुळे ज्या बहिणी आहेत त्या अपात्र ठरत आहे. भरपूर बहिणींचा असा विषय आहे की मुदत वाढवण्यात येईल का, याबद्दल सध्या कुठलेही अपडेट आलेले नाही आहे. परंतु ज्या बहिणी यामध्ये पात्र आहेत त्यांच्या खात्यावरती आता जो हप्ता आहे तो जमा केला जात आहे.